आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या राजधानीत अप्रभूतपूर्व हवाई प्रवासाची अराजकता पसरली, कारण इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली येथील एअर ट्रॅफिक कंट्रोल सिस्टीममधील एका महत्त्वाच्या तांत्रिक बिघाडामुळे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले. शंभराहून अधिक विमाने उशिरा धावली, ज्यामुळे प्रचंड गर्दी आणि प्रवाशांमध्ये निराशा निर्माण झाली. हा सविस्तर अहवाल या विस्कळीततेचे नेमके कारण, संपूर्ण उत्तर भारतात झालेले विनाशकारी तरंग परिणाम आणि आता आपल्या राष्ट्रीय विमान वाहतूक पायाभूत सुविधेच्या लवचिकतेवर उपस्थित केले जात असलेले गंभीर प्रश्न यावर प्रकाश टाकतो. ही घटना जी गुरुवारी उशिरा सुरू झाली पण शुक्रवारी सकाळी मोठ्या प्रमाणात वाढली, हे ऑटोमॅटिक मेसेज स्विचिंग सिस्टममधील बिघाडामुळे झाली. एक महत्त्वपूर्ण सॉफ्टवेअर एटीसीचा कणा आहे, जे उड्डाण योजना डेटा कंट्रोलर्सना स्वयंचलितपणे प्रसारित करण्यासाठी जबाबदार आहे. जेव्हा एएमएमसीचे प्रश्न थ्री व्ह्यू फिसा आर एस करणे मुडीतच आहे, जेव्हा एअर ट्रॅफिक कंट्रोलर्सना वेळ खाऊ मगानीने मॅन्युअल प्रक्रियेमध्ये उतर गर्देन हास पडले गेले, ज्यामुळे विमानतळाची दररोज पंधराशेहून अधिक विमान उड्डयन करण्याची सामान्य क्षमता खूप कमी झाली. प्रस्थानामधील विलंब वेगाने सरासरी पन्नास मिनिटापर्यंत वाढला गेला, ज्यामुळे एअरइंडिया, इंडिगो आणि स्पाइसजेटसह प्रमुख विमान कंपन्यांना फटका बसला. या बिघाडाच्या भौगोलिक स्थान भारताच्या प्राथमिक विमान वाहतूचा केंद्रामध्ये, याचा अर्थ म्हणजे विलंब लवकरच लखनौ, जयपूर आणि चंडीगढ सारखा कनेक्टिंग विमानतळामध्ये पसरला. आम्ही Airports Authority of India, Delhi International विमानतळ लिमिटेड आणि कमस यावेनाऊन प्रतिसादासाठी विश्लेषणच आहेत. या मेट्या लेटरेटिव्ह समर्थ संपादित कातेल आणि या चुकीचे अर्थभर भविष्यात अशा कार्यात्मक प्रक्षाच्या हंते ब्रोप्रमाणे की गर्भ जुबो डिजिट एअरफेलावर यंत्रित आयडी ॲड नियंत्रण नचकण मेक्ष आहे. प्रवासी नहटेते विराणाचे नेस्तियत पथाडा नधाणी जत सम्मात विवते मेडा अंतिमा वाटकाट संपाकर बेपरा सामादा एडासा.